ग्रामीण व मुंबई आयोजित भव्य होळी उत्सवानिमित्त आता शाहीर रत्नाकर महाकाळ यांचा भजनी भारुडाचा कार्यक्रम सुरू होतो सुरू होतो आहे. तत्पूर्वी मी सन्माननीय श्रीदादा पवार, सन्माननीय सकारामदादा चव्हाण आणि सन्माननीय गोविंदजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं स्टेजवर यायचं आहे. आमचे मार्गदर्शक सन्माननीय तसेच माटवण मोरेवाड्यांनी एक भारतीय सैन्याची आर्मीची परंपरा जागृत ठेवली आणि नुकतेच सुभेदार या उच्च पदावर निवृत्त झालेले सन्माननीय महेश मनोहर जाधव यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. सन्मान्य सकारामदादा चव्हाण यांनी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे सहकारी आणि आम्हाला नेहमी सहकार्य करणारे सन्माननीय रवींद्रजी साळवी इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. भारतीय सैन्याची ही परंपरा माटवण मोरेवाड्यांनी नेहमीच अबाधित ठेवली आणि आमचा महेश मनोहर जाधव सुभेदार या पदावर निवृत्त झाल्यानंतर एक आनंदाची गोष्ट आहे, आमच्या जोगादेवीची आणि श्रीरामाची आमच्यावर कृपा आहे की कुमार आदित्य संजय मोरे हा नुकताच आर्मीमध्ये दाखल झाला आणि ही परंपरा माटवण मोरेवाडीची भारतीय सैन्याची परंपरा कायम ठेवली. तसेच सन्माननीय दोन्ही मंडळाचे अध्यक्ष ग्रामीण विभाग सन्माननीय संतोषजी मोरे आणि मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय गणेश दत्ताराम चव्हाण यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. ग्रामीण विभागाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी मोरे आणि सन्माननीय मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री गणेश दत्ताराम चव्हाण यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.